निर्भीड, निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News. अटीतटीच्या लढतीत शिर्डी व दक्षिण नगरमधून महाविकास आघाडीचा निसटता विजय झालाय. अहमदनगर दक्षिण लोकसभा निवडणुकीत भाजपचे उमेदवार सुजय विखे पाटील आणि राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे उमेदवार निलेश लंके यांच्यात सरळ लढत झाली. तर शिर्डी येथून शिवसेना शिंदे गटाकडून सदाशिवराव लोखंडे आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेचे भाऊसाहेब वाकचौरे यांच्यात घासून लढत झाली. या अटीतटीच्या लढतीमध्ये निलेश लंके व वाकचौरे यांनी निसटता विजय मिळवलाय. सुजय विखे व लोखंडे यांचा निसटता पराभव झालाय. अहमदनगरमधून निलेश लंके यांनी एकोणतीस हजार तीनशे सतरा मतांनी विजयी झालेले आहेत, तर वाकचौरे हे पन्नास हजार पाचशे एकोणतीस मतांनी विजयी झालेत. भाजप उमेदवार सुजय विखे यांच्या मंचावरील अनेक नेत्यांनी देखील मला मदत केली असा खळबळजनक दावा हा निलेश लंके यांनी केलाय. मात्र आता त्यांचं नाव घेणं योग्य ठरणार नाही असं देखील ते म्हणतायत. त्यांनी भाजप व महायुतीच्या गटात एकच खळबळ उडून दिली आहे. सदाशिवराव लोखंडे यांना फक्त अकोले व संगमनेर तालुक्यातील महायुतीच्या अंतर्गत वादामुळे पराभव पत्करावा लागलाय असं प्रथमदर्शनी दिसून येत आहे. अकोल्यातून किरण लहामटे यांची नाराजी काढण्यात लोखंडे अपयशी ठरले. वाकचौरे यांचा विजय तेथेच निश्चित झाला होता. सुजय विखेंच्या मंचावरील अनेक नेत्यांनी देखील मला मदत केली असं उद्गार निलेश लंके यांनी काढल्यानं एकच खळबळ महायुतीमध्ये उडाली आहे. दक्षिण लोकसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे उमेदवार निलेश लंके विजयाच्या जवळ आल्यानंतर त्यांनी मतमोजणी केंद्रात येऊन कार्यकर्त्यांबरोबर एकच जल्लोष केला. हा विजय माझा नसून जनतेचा विजय आहे. भाजपच्या स्टेजवर उभे राहूनही मला मदत करणाऱ्या त्या सर्व अदृश्य शक्तीचाही हा विजय असल्याचं यावेळी त्यांनी सांगितलं. सोबतच आता कुणाबद्दलही काहीही बोलायचं नाही असं निलेश लंके यांनी म्हटलंय. परंतु भाजपमध्ये तिकीट मिळाल्यापासून सुरू झालेली वादाची ठिणगी आगीत रूपांतरित होईल असं कुणालाही वाटलं नव्हतं. परंतु अंतर्गत वादामुळं कर्जत, जामखेड, पाथर्डी येथून लंके यांना मिळालेली आघाडी ही लंकेच्या त्या वक्तव्याला पोषक ठरते. तर उत्कर्षाताई रुपवते या वंचित बहुजन आघाडी आघाडीकडून शिर्डी येथून उभ्या राहिल्या, पण कमी दिवस मिळाल्याने प्रचाराला मिळालेला कमीत कमी वेळ यामुळे त्या पराभूत झाल्यात. परंतु त्यांना मिळालेली मते ही विचार करायला लावणारी मते आहेत. जवळपास एक लाख मते त्यांनी घेतलेली आहे. उत्कर्षाताई रुपवते यांनी सुशिक्षित मतदार आकर्षित केल्याचं बघायला मिळालं.
सदाशिवराव लोखंडे यांचा पराभव गद्दारांना डोक्यावर घेतल्याचा परिणाम आहे असं काहींचं मत आहे. अकोले तालुक्यात अनेक ठिकाणी बूथवरच गडबड झाली. जे बूथवर आहेत त्यांच्या स्टेटसवर आज खासदार भाऊसाहेब वाकचौरे यांचे स्टेटस आज झळकत आहेत. अनेक गावांमधून बूथ सशक्त नसल्यानं एकतर्फी मतदान झालं. निष्ठावान कार्यकर्त्यांना बूथजवळ फिरकूही दिली दिलं नाही. संगमनेर तालुक्यातील पठार भागात मोठा राडा यावरून बघायला मिळाला. पदाधिकारी बूथ प्रमुखांनाच विश्वासात न घेतल्यानं येथे एक शिक्का मतदान घडून आलंय असा आरोप काही मतदार बूथ प्रमुख करत आहेत. सदाशिवराव लोखंडे व सुजय विखे पाटील यांचा पराभव कशामुळं झाला याचं आत्मपरीक्षण करण्याची गरज दोन्हीही उमेदवारांसह पक्षश्रेष्ठींना देखील आहे. Rajsatta News bureau, Sangamner.
Sakur येथे शुद्ध शाकाहारी जेवणाची उत्तम सोय. यामध्ये पंजाबी थाली, चायनीजसह अस्सल मराठमोळं जेवण. विकास किसन पवार यांचे हॉटेल महालक्ष्मी रेस्टॉरंट खवय्यांसाठी ठरते खास आकर्षण. या ठिकाणी उत्तम व शुद्ध शाकाहारी जेवणासोबत स्वादिष्ट नाश्त्याची देखील सोय. एकदा याल तर पुन्हा पुन्हा याल. ठिकाण साकूर चौफुली, साकूर.